की नाही नाही राणे साहेबांना काही बोलू नका, ते ज्येष्ठ आहेत आणि मी त्यांचा आदर करतो आणि दादांचा मी आदर करतो. मी तू गु खाल्लेला आहे राणेचा, तुला आदर करणंच आहे भिकार सोटा, तू गु खाल्लेला आहे त्यांचा. हा, तुला पाळलंय त्यांनी. ज्या वेळेला ती पोरं आतमध्ये होते ना त्यावेळेला तुझं घर त्यांच्या त्याच्यावर चालू होतं, ते पैसे देत होते, तुझं घर चालत होतं. तू हिंडत होता इकडे तिकडे कुत्र्या मारत दलिंद्र्या. तू काय सांगतो राणे साहेबांचा तुला आदर करावाच लागेल. परंतु ठीक आहे, आणि आता ते लाजकाचं बोलून गेला, कारण याला लाज वाटली असेल ना कुठेतरी की या माणसाने काय दिलेलं आहे आपल्याला, लाज वाटली असेल याला, म्हणून तेवढा शब्द यांनी लाजकाचं बोलला तो. परंतु याच्या तोंडातनं कधीच निघलेला नाही शब्द की आया बहिणींना वाईट बोलू नका, त्यांच्या पोस्ट व्हायरल करू नका किंवा त्यांचे फोटो एडिट करू नका. कधीच याच्या तोंडात कुणी हागलं नाही मान्या जरांगेच्या जाऊन असं बोलायला. मीडिया पुढे दररोज असतो भिकार चोट, दररोज असतो मीडिया पुढे, पण तो कधीच बोलत नाही आया बहिणींना घाण बोलू नका. हा कुणालाही घाण बोलेल, याला परमिशन आहे काय, पण याला कोणी बोलायचं नाही. आणि याला जर बोलला ना तर हा मग याच्या लोकांना सोडतो. यांनी ज्या वेळेला मी पहिली पत्रकार परिषद घेतली होती ना त्याच्या दुसऱ्या दिवशीचं याचं स्टेटमेंट आहे बघा. माझ्याकडे पण आहेत ना 100-150, बघा कशी आता माझ्याकडे टोळी, तिला कसं करतो, हे शब्द आहेत त्याचे. तिला सांगतो आता काय ते, हे शब्द आहेत त्याचे. अरे दलिंदर काय सांगतो रे तू, तुझ्यासारखे आहे ना धुरे उकरायला ठेवलेले आहेत मी, धुरे असतात ना धुरे, हा चाललाय मला सांगायला शेंबडा. काय तू कुणाच्या तरी इशाऱ्यावर आणि कुणाच्या तरी पैशावर उड्या मारतोय. संगीता वानखेडे ती नाहीये, संगीता वानखेडे जे आहे ते समाजासाठी समाज हितासाठी बोलतीये, तुझ्यासारखं नाहीये. हा, धर्मरक्षणासाठी जे घेतलाय ना जो झेंडा हाती, तो अगदी शेवटच्या श्वासापर्यंत हातात मध्ये राहील, तुझ्यासारखं नाही करणार आहे रे. धर्माला तोडण्याचं काम करणार नाही, कधीच करणार नाही. तुझी जी भुरटी लोक येत आहेत ना, हा 90 वाले, 90 प्यायला देतो तू, तू सांगितलेलंच आहे माझे आहेत ना 100-150, हो आहेत तुझे 100-150, ज्यांना मला फोन करायला ठेवलेलं आहे तू. दररोज वानखेडेला फोन करायचा, शिव्या द्यायच्या, दररोज तिला ट्रोल करायचं, तिचे फोटो एडिट करायचे, व्हायरल करायचे. काय फरक पडणार आहे रे मला, काय फरक पडणार आहे मला सांग तू. हे जे माजलेत ना, हा सभेला पैसे उधळायला लावले, कुणाचे पैसे ते सभेला, जरांग्याच्या सभेला उधळतायत? अहो आपलेच आहे, आपल्या घशातनं ओढलेले sharad pawar आंनी. हा आपल्याच घशातले ओढलेले sharad pawar आंनी पुरून ठेवलेले, आता उकरून काढायला लागला आणि त्याला द्यायला लागला. त्याच्या कुठं बापाचं जात आहे जरांग्याच्या? हा त्याला काय फुकटचं भेटतंय किती उधळ, जेसीबी पार फुलं उधळायसाठी जेसीबी विकत घेतायत. अहो याच्या मागं गाड्या पोरांना गाड्या ऐकवलं मी तुम्हाला त्या दिवशी त्यांना घरच्या माणसाचं रेकॉर्डिंग की ताई ज्या पोरांचे खायचे आले होते त्यांच्याकडे आज फोर व्हीलर आहे, ते त्या पोरांचं एकच काम आहे फक्त या जरांग्याच्या मागं पळायचं. म्हणजे असे यांनी जवळजवळ 5000 गाड्या घेऊन दिल्या sharad pawar आंनी पोरांना, 5000 गाड्या घेऊन दिलेल्या पोरांना, फक्त या जरांग्याच्या मागं पळायचं बस. काही करून आम्हाला महाराष्ट्रावर सत्ता आणायची, इतकं यांनी पार पार पैशाचा पाणी पाऊस पाडणं लावलाय जरांगेच्या सभेसाठी. आणि जरांगेवर लोकांनी, कारण यांच्यावर विश्वास नाही आता समाजाचा, यांना माहिती आम्ही बाद झालेलो. मग आता ते जरांगे नावाचं बेणं उभं केलं यांनी, परंतु काहीही फायदा होणार नाही. मी बोलले ना की नथुराम गोडसेनी ज्या वेळेला गांधीला ठोकलं त्यावेळेला त्याला माहिती होतं याला राष्ट्रपिता घोषित केलेलं आहे, याला मारल्यानंतर माझे काय हाल करणार आहेत, माझा फोटो काय कुणी लावणार आहे का घरामध्ये, नाही लावणार आहे, माहिती होतं त्याला. तरी सुद्धा नथुराम गोडसेनी त्याला ठोकलाच होता, कारण त्यांना माहित होतं याला जर ठोकला नाही हा माझ्या देशाच्या खूप साऱ्या फाळण्या करेल, एकच नाही, एक फक्त पाकिस्तानची फाळणी झाली ना, यांनी किती तुकडे केले असते आणखी आपल्या देशाचे, फक्त राजकारणासाठी आणि सत्तेसाठी. झालं ना, 70 वर्ष त्याच्याच चेल्या चपाट्यांनी गुलामी केली ना, आम्ही त्यांचीच गुलामी केली, त्याच्या चेल्या चपाट्यांनी आमच्यावर राज्य केलंय ना. आता ज्याच्या हातात मध्ये खऱ्या अर्थाने राज्य आलंय त्याने किती प्रगती, 10 वर्षात मध्ये किती आपल्या देशाचा विकास केलाय, आणखी काय हवंय, काय हवंय? अरे मला आठवतंय 10 वर्ष, अगदी 10 वर्षापूर्वीचा काळ तुम्ही आठवा, 10 वर्षापासनं प्रत्येकाच्या दारापुढं बाईक टू व्हीलर उभी आहे 10 वर्षापासून. त्या टू व्हीलर मध्ये पेट्रोल टाकण्याचे पैसे सुद्धा आपल्या खिशामध्ये आहेत. अरे महागाई वाढलीच, परंतु त्याबरोबर आपल्याला सोयी सुविधा सगळ्या मिळायला, उपाशी कुणीच नाही, लक्षात घ्या. असं कुणाच्याच आता असंच शेवटचं घर गावातलं असं नसेल की त्याच्या घरात मध्ये भाजीला तेल नाही आणि मीठ नाही. इंग्रजांच्या काळात मध्ये आपण एका एका घासाला मोहताज होतो, पायाला चपला मिळत नव्हत्या. आता कोण अनवाणी पायाने फिरतोय मला सांगा? सगळे अगदी टमटमीत आहेत, कुणीही उपाशी नाही, लक्षात घ्या. हो, सोयाबीनलाही पहिल्यापेक्षा खूप भाव आहे. पहिले भाव बघा काय होते ते 200-250, आताचा भाव बघा काय ते. मला आठवतायत, मी शेतकऱ्याचीच पोरगी, लहानपणापासून आम्ही शेतातच कामं केली, त्याच्यामुळं ते उगाच नाही का वड्याचं वांग्यावर नका टाकू तुम्ही. भरपूर दिलंय भाजप सरकारने, भरपूर दिलंय. congressने फक्त घरं भरली, नेते मंडळी मोठे केलेत. congressचे नेते मंडळी बघा. छान एक किस्सा सांगते की ज्या बहिणींना आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी, फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी या तिघांनी मिळून जी योजना चालू केली होती, लाडकी बहीण योजना, ते ज्या वेळेला योजना चालू केली सगळ्यांच्या पोटात दुखत होतं, सगळ्यांना जुलाब लागली होती विरोधी पक्षाला. अगदी जयंत पाटील काय बोलत होते, तो संजय राऊत काय बोलत होता, अगदी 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 यांना फार जुलाबच लागले, सुसुताई काय बोलत होती, सगळ्यांना जुलाबच लागले होते की खोटा आहे, फेक आहे, काय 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 काय. विलासराव देशमुखच्या काळात मध्ये कुठला तरी एक काय त्यांनी GR काढला होता किंवा काय कोणची घोषणा केली ती नंतर ती बंद केली त्यांचं सरकार आल्यावर, असं असं यांनी बरंच काय केलं. परंतु माझ्या तीनही भावांनी जे आश्वासन दिलं होतं शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, तिघांनीही जे आश्वासन दिलं होतं लाडक्या बहीण योजनेचं, त्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे आज महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेत. बऱ्याच महिलांनी मला फोन केले की वानखेडे ताई, आम्ही तुम्हाला त्यावेळेस विचारलं होतं बरं का की खरंच हे सक्सेस होईल का, आणि तुम्ही म्हटल्या होत्या फक्त फॉर्म भरा तुम्ही, मी नंतर पुढचं सांगेन. मी तर नाही भरला अजून, मी नाही, खरंच नाही भरलाय मी अजून. मी फ्लॅट शोधते, फ्लॅट खाली करायचं आहे ना, भाड्याचं घर खाली खाली कर, अशी अवस्था आमची. सो सगळ्यांच्या खात्यामध्ये आज पैसे आलेले आहेत आणि त्या सर्व बहिणींचं खूप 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 अभिनंदन, खूप अभिनंदन त्या बहिणींचं की त्यांच्या खात्यावर पैसे आलेले आहेत. अगदी या डरांग्याच्या पण पोटात पोट सुरू उठला होता त्या दिवशी, कंबर धरली होती ना, मला वाटतं त्याला तेच आठवलं होतं की काय काय माहिती, आता यांच्या खात्यात पैसे येणार, मग मी उमेदवार उभे करणार म्हणतो, म्हणजे हा म्हणतोय फक्त, हा फक्त कोण आहे प्यादा, मग मला सपोर्ट करतील की नाही, मग लाडक्या बहिणी मला मतदान, अरे तुला देणारच नाहीत लाडक्या बहिणी, चल निघ तू धुरे धुरेने आपले धुरे काढ, उकरत काढ, तुझा सुपडा साफ झालेला एवढं लक्षात ठेव. तुझं काय नाही, तुझा कार्यक्रम ओके केलेला आहे समाजाने, एवढं लक्षात ठेव. भरपूर दिलंय भाजप सरकारने, भरपूर दिलंय. congressने फक्त घरं भरली, नेते मंडळी मोठे केलेत. congressचे नेते मंडळी बघा आमच्या इथले आहेत, राहुल बोंद्रे, असं म्हणतात की त्याचं घर जर खोदलं ना तर खाली किती थप्प्या लागेल असतील. हा माणूस दुसऱ्याला येऊच देत नव्हता कुणालाच निवडून, इतकं डेंजर पार राजकारण केलं माणसाने की विचारायलाच नको. ते congressचं कामच तसं आहे, ते फार खास फक्त याचा जनतेचा विचारच करायचा नाही. हा, जनतेचा विचारच केला नाही, करायचा नाही. मेले तर मेले, तुम्ही तुमच्या घरा भरा, आम्हाला निवडून द्या म्हणतात फक्त बस. त्यामुळं एक लक्षात घ्या, येणाऱ्या काळात मध्ये आपल्याला पुन्हा आपला देश गुलामीत मध्ये ढकलायचा नाही. त्यामुळं आपल्याला हिंदुत्ववादी सरकारला निवडून आणायचं आहे. ज्या ज्या योजना त्यांनी लागू केल्या त्या त्या त्यांनी अंमलात सुद्धा आणल्या. आणि किती दिवसात आणल्या? एका महिन्यात मध्ये, लक्षात ठेवा. अक्षरशः 50,000 मुलांना यांना रोजगार मिळणार आहे. 50,000 मुलांना. प्रत्येक ग्रामपंचायतीला यांनी काय योजना लागू केल्यात आणि त्या योजनांचा लाभ कसा समाजाने घेतला पाहिजेत, म्हणून हे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक त्यांचा स्वयंसेवक निवडणार आहे सरकारतर्फे, तो जाऊन त्या ग्रामपंचायतीमध्ये माहिती सांगणार आहे. तुमचा सुपडा कसा साफ होईल ना बघा, मग कुणाची नाही, आमच्या भारतीय सैन्याची पण गरज नाही पडणार मग. अशा वाघिणी आमच्या हिंदू शेरणी रस्त्यावर उतरल्या ना मुर्दे पाडतील तुमचे चांगले. आमच्यावर चढायला चालले होय, बांगलादेश करायचा तुम्हाला, बांगलादेश करायला निघलेत. ह्यांच्या जिभा चांगल्या हडसून काढल्या पाहिजेत. बांगलादेश करू म्हणे. स्वप्नातही विचार करू नका भारताचा बांगलादेश करण्याचा, लक्षात घ्या.